मावशी, काय चाललं?
काय नाही चाललं, कापूस याचायला.
मावशी, मग बरं आहे का पीक पाणी वगैरे?
हा, पीक पाणी काहीच नाही यंदा, चट कापूस गेला आमचा.
मग अजून?
हा. काय शेतकरीला शेताला भाव, मालाला भाव नाही, काय नाही. शेतात काम करू करू आम्ही मरून चाललो. नाही काय नाही, बोंड नाही, काय नाही. दहा बॅग लावल्या तर काय तीन क्विंटल कापूस निघाला. कसं शेत शेतकऱ्याने पोट भरावा कसं या.
मावशी, आता तुम्ही जे म्हटले की मालाला भाव नाहीये, अं, क- कापसाचे बोंड असे झाले, पाणी पाऊस बरोबर नाहीये, कर्जबाजारी झालो, तर याच्यासाठी आमच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत नवीन अ, तंत्रज्ञान तुम्हाला आजमावं लागेल तिथं.
हा. हो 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 झालो. हो हो हो. हा, बरं.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ते आमचे आता तुमच्या गावचे हे समूह सहाय्यक आहेत अ, ते आणि मी तर तुम्हाला माहीतच आहे, मी तंत्रज्ञान समन्वयक आहे.
हो हो ना. हो हो.
तर तुम्हाला आम्ही नवीन अ, तंत्रज्ञानाची माहिती देऊ. त्याचा तुम्ही अवलंब जर केला ना तर तुम्हाला फायदा निश्चितच होईल.
बरं. हो.
तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर हे आमचे समन्वयक सांगतील.
बरोबर. बरोबर.
नमस्कार मावशी, मी तुमच्या गावामध्ये समूह सहाय्यक म्हणून आहे.
नमस्कार. हो.
नानाजी देशमुख प्रकल्पांतर्गत मी या गावामध्ये काम करणार इथून पुढे.
बरं.
तर कसं आहे मावशी, तर महाग शेतमालाला तुमच्या भाव नाही ही गोष्ट खरी आहे, पण शेतकरी आपली पारंपरिक लागवड पद्धत बदलायला तयार नाही.
हो. हो. हो ना.
तुम्हाला तुमची पारंपरिक लागवड पद्धत ह्या प्रकल्पातून बदलण्यास मदत होणार आहे.
बरोबर.
सोयाबीन, कापसासारखे पिकं इथून पुढे जर तुम्ही बेड पद्धतीवर लागवड केली तर तुमच्या सोया सोयाबीनचा खर्च कमी होतो, आंतरमशागत होते आणि हे सगळं तुम्हाला आम्ही आमच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या वेबिनारमधून वेळोवेळी आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहोत.
हो. बर बरोबर.
हा साहेब, तुम्ही ते आम्हाला जी माहिती सांगितली की बेड पद्धतीचा वापर करा, अ, तर ती समजा आपल्याला माहिती करण्यासाठी आम्ही म्हणजे कुठे त्याची माहिती घ्यावं किंवा ती अ, माहिती अ, गोळा करण्यासाठी आम्ही कुठं कुठं माहिती पाहावं?
प्रश्न बरोबर आहे सर तुमचा भागवतराव. तर तुम्हाला ही माहिती पाहण्यासाठीच आणि त्याचं मार्गदर्शन करण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. येणाऱ्या तेरा तारखेला अकरा वाजता यूट्यूबवर मी तुम्हाला एक लिंक पाठवतो तुमच्या व्हॉट्सअपला. ती लिंक ओपन करा आणि त्या लिंकवर तुम्हाला नानाजी देशमुख कृषी सं प्रकल्पांतर्गत ही सर्व माहिती उपलब्ध होणार आहे.
हम्म.
त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही Mahavistar A I app download करा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण माहिती आहे. तुम्ही ते बॉटवर प्रश्न विचारून, चॅट बॉटवर प्रश्न विचारून तुम्ही तुम्हाला लागेल ती माहिती मिळवू शकता. तर येणाऱ्या तेरा तारखेला अकरा वाजता जो वेबिनार होणार आहे त्याच्यामध्ये आता मावशी तर बचत गटाचे अध्यक्ष आहेत, त्या तर सगळ्या महिलांना घेऊन येतीलच, पण तुम्हीही तुमच्याच्यानं जेवढा ह्या तेरा तारखेच्या वेबिनारचा प्रचार प्रसिद्धी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून तुमच्या मित्रांना, शेतकऱ्यांना, जवळच्यांना सांगता येईल त्या सर्वांना सांगा. आणि आपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमस्थळी तुम्ही हजर राहा. तिथे तुम्हाला आम्ही त्या वेबिनार दाखवण्याची प्रोजेक्टरवर सोय केलेली आहे. तरी पण तुम्ही त्या वेबिनारला या आणि तुमच्या शेतीची पारंपरिक पद्धत बंद करून खर्च कसा वाचवता येईल त्या वेबिनारमधून तुम्ही शिकणार आहात. त्यामुळे तुम्ही सर्वजणांनी जास्तीत जास्त लोक घेऊन त्या वेबिनारला नक्की या.
मावशी, भागवतराव, आमचा जो कार्यक्रम आहे ना त्याचं नावच आहे मुळात लागवड पूर्व तंत्र हमखास यशाचा मंत्र.
येणाऱ्या तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही हा लाईव्ह कार्यक्रम नक्की पहा. आम्ही सर्वजण पाहणार आहोत, तुम्ही पण पहा, ही आमची तुम्हाला विनंती.
तुम्ही पण पहा.